नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या नरेश कामते व्लॉग्स आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज परमपूज्य भालचंद्र महाराजांचा 47व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त आज आपण चाललो आहोत ते म्हणजे कणकवली भालचंद्र बाबांच्या मठात. तर मित्रांनो चला, हा जो सोहळा आहे हा अतिशय दिमाखात इथे साजरा केला जातो. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमार्फत आपण ह्या सोहळ्यात आपण सहभागी होऊया आणि ह्या आनंद घेऊया. तर चला मित्रांनो, परमपूज्य भालचंद्र महाराज की.
तर मित्रांनो, आत्ता बरोबर आपण आलेलो आहोत ते म्हणजे कणकवली शहरात, म्हणजे कणकवली बाजारपेठेत. आणि कणकवली बाजारपेठेतून आपण आता पुढे जाऊन त्याच्यानंतर आपण आता भालचंद्र बाबांच्या मठात जाणार आहोत. तर चलो. आणि आता आपण बरोबर आलेलो आहोत ते म्हणजे भालचंद्र बाबांच्या मठाच्या आवारात. आणि इथे जर तुम्ही बघाल तिथे बॅरिकेड्स वगैरे लागले का, ट्रॅफिकची समस्या एवढी आहे इथे. तर सर्वांच्या गाड्या आम्ही आता दुसऱ्याच्या गाड्या पण आणि आमची गाडीसुद्धा आम्ही बाहेर लावून आता आम्ही आता आतमध्ये चालत जाणार आहोत. तर जाता जाता तुम्ही जर इथे बघाल तर इथे भरपूर अशी लाईन आहे. आता भालचंद्र बाबांच्या आरती चालू आहे, तुम्हाला आरतीचा आवाज येतच असेल. आणि ही जी लाईन जी चालू आहे ही तुम्हाला जर दिसत असेल तर ही महाप्रसादाची लाईन आहे. तर मित्रांनो, लाखो लोक हे 4 दिवस इथे येतात आणि ह्या महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि ह्या साईडला जर तुम्ही बघाल तर ही लेडीजची लाईन वेगळी आहे. आणि आता आपण पुढे जेव्हा जाऊ तर त्या साईडला म्हणजे भालचंद्र बाबांचा जो एंट्रन्स आहे त्या एंट्रन्सच्या ऑपोजिट साईडला तिथे जेंट्सची लाईन चालू आहे. आणि इथे जर तुम्ही बघाल तर इथे सर्वांची खूप अशी आपले जे पोलीस आहेत, त्याच्यानंतर इकडचे जे NCCवाले आहेत, स्काउट गाईडवाले आहेत, ह्यांची खूप मदत इथे ह्या आपल्या ह्या भालचंद्र बाबांच्या मठाच्या इकडे लाईन विन करायला इथे भेटतात. तर चलो आता आपण जाऊया भालचंद्र बाबांच्या मठात. तर इथे बघा तुम्ही, आणि हा आहे भालचंद्र बाबांचा जो मेन जो एंट्रन्स आहे हा तुम्ही बघाल तर परमहंस भालचंद्र महाराज संस्थान कणकवली.
महाराज की जय.
आणि हे बघा, भालचंद्र बाबांच्या आवारात भरपूर अशी इथे गर्दी आहे, खूप म्हणजे खूप अफाट अशी गर्दी आहे. आणि इथे ही जी लाईन लागली आहे ही आहे दर्शनाची लाईन.
तर मित्रांनो, बऱ्याच देवळात इथे अगरबत्त्या लावतात, पण इथे सिगरेट लावले जाते. बाबांचे भक्तगण त्यांना सिगरेट इथे आणतात आणि लावतात. बाबांना सिगरेट खूप आवडायची. असं म्हटलं जातं की बाबांनी ज्यांना सिगरेटचे चटके दिले त्यांचे दुःख दारिद्र्य नष्ट झालेलं आहे. आणि असं बऱ्याच लोकांचे त्यांनी दुःख दारिद्र्य नष्ट ह्या सिगरेटचे चटके देऊन बरे केले आहेत. तर बघा, तर मित्रांनो, आता बरोबर आपण आता बाबांच्या सभामंडपात जाणार आहोत. तर ह्या मठाच्या सभामंडपात जाता आता तुम्हाला जर इथे बघा तर सुंदर अशी फुलांची रांगोळी काढलेली आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, सुंदर सुंदर अशी भजनं ह्या बाबांच्या मठात इथे चालू असतात. तर तुम्ही जर बघाल तर इथे जी ह्या साईडने ही जी लाईन तुम्हाला दिसते ही बाबांच्या दर्शनासाठी चालली आहे आणि बाबांचं दर्शन घेऊन बाबांचा कृपा आशीर्वाद इथे घेतला जातो. त्याच्यानंतर महाप्रसाद घेतला जातो. तर चला तुम्हाला ह्या बाबांचं दर्शन आपण घडवूया. तर हा जो समोरचा जो दरवाजा आहे इथून नेहमी दर्शन असतं आणि ही जी बाबांची प्रतिकृती आहे ही या बाबांच्या ह्या मठात सभामंडपात ठेवलेली आहे. तर हे बघा, हे तुमच्यासाठी खास दर्शन मित्रांनो, सुंदर असं दर्शन. आणि ह्या दर्शनासाठी भरपूर असे भाविक इथे लाईन लावून बाबांचं दर्शन घेतात आणि बाबांचा कृपा आशीर्वाद घेतात. आणि ह्या कणक नगरीत म्हणजे हा आपल्या कणकवली शहरात ह्या बाबांचा कृपा आशीर्वाद सदैव असतो आणि हा आशीर्वाद घेण्यासाठी सर्वजण जे भक्तगण इथे येतात आणि असं सुंदर असं दर्शन खास तुमच्यासाठी ह्या व्हिडिओमार्फत. तर मित्रांनो, बाबांना जी फुलं वाहिली जातात ती बारीक करण्याचं काम इथे चालू आहे. संध्याकाळी बाबांची जी पालखी सोहळा आहे त्या पालखी सोहळ्यासाठी ही फुलं बारीक करून वापरली जातात आणि वर्षाव केला जातो. आणि इकडे बघा, इथे सरबत वाटलं जात आहे. प्रत्येकजण इथे सरबताचा आनंद घेत आहे, एक प्रसाद म्हणून, एक तीर्थ म्हणून. तर मित्रांनो, आता आपण बरोबर आलो आहे ते म्हणजे जिकडे महाप्रसादाचा जागा आहे त्या महाप्रसादाच्या इकडे आलेलो आहे. ते इथे बघा, असंख्य लाखो भाविक इथे ह्या महाप्रसादाचा लाभ घेतात आणि असंख्य जे सेवेकरी आहेत म्हणजे आपल्या इकडे आमच्यासारखे जे सेवेकरी आहेत हे इथे सेवा करतात. तर इथे बरेच असे सेवेकरी आहेत. हे बघा, हे जवळजवळ कणकवलीचेच आहेत किंवा बाहेरचे सुद्धा आपण इथे सेवा देऊ शकतो. इथे वाढण्याचं काम, त्याच्यानंतर इकडच्या ज्या महिला मंडळी इथे भांडी घासण्याचं काम, त्यानंतर बरंच इथे काम असतं. ते प्रत्येकजण आपापल्या परीने सेवा इथे बजावत असतं.
तर बघा मित्रांनो, लाखो भाविक इथे ह्या महाप्रसादाचा लाभ घेताना तुम्हाला दिसतील आणि हजारो जण इथे ही सेवासुद्धा करण्यात येतात. आणि हा आमचा साहिलसुद्धा इथे कायम त्याला आवडतं इथे सेवा द्यायला. तर बघा, तर तुम्ही इथे नक्की या, ह्या महाप्रसादाचा नक्की लाभ घ्या. आणि एक मित्रांनो, सेवा देता येता खूप असा आनंद इथे असतो. आणि जाता जाता आम्हाला हे बघा, इथे आम्हाला रामगडचे जे सेवेकरी इथे दिसले आहेत, चंद्रकांत घाडियावकर, हे सुद्धा, ह्यांना सुद्धा इथे सेवा द्यायला खूप आवडतं आणि हे कायम इथे ह्या कार्यक्रमात कायम सहभागी असतात.
ते काका तिथे वाढायला आहेत. हा पूर्ण जो.
आणि मित्रांनो, आजचा जो महाप्रसाद आहे, डाळ भात आणि बटाट्याची अशी मिक्स अशी भाजी आणि जिलेबी. तर मित्रांनो, आता आपला महाप्रसाद झाला आणि आता आपण बाहेर आलो आहोत. आणि हा बाहेरच्या ज्या आवारात इथे तुम्ही बघाल तर इथे परमपूज्य कामत महाराज यांची इथे समाधी स्थान आहे, ह्या आवारातच आहे. आणि बरोबर त्याच्या बाजूला आणि ते बाजूला परमहंस श्री भालचंद्र महाराजांचा इथे तपश्चर्या स्थान आहे की बाबा इथे ह्या स्थानी इथे राहून इथे तपश्चर्या करायचे. आणि भरपूर जणांना इथे अनुभवसुद्धा आहेत की बाबा इथे खरोखर बसलेले आहेत असा. तर मित्रांनो, कधी आलात तर ह्या भालचंद्र बाबांच्या मठात आलात तर ह्या स्थानाचा तुम्ही नक्की इथे या आणि त्यांचं दर्शन घ्या. इकडे इथे ह्या साईडला जी गादी दिसते, ह्या साईडला इथे बाबा तपश्चर्या करायचे आणि आराम करायचे. तर आता आपण परत बाहेर आलेलो आहोत आणि इथे गर्दी खूप वाढलेली आहे. आणि ह्या साईडला हे बघा, जेंट्सची जे महाप्रसादाची लाईन ह्या साईडला आहे आणि त्या साईडला लेडीजची खूप अशी वाढलेली आहे. तर चला आपण ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला ह्या आपल्या पूर्ण या सोहळ्याचं दर्शन तुम्हाला घडवलं. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, नक्की मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर आपण आता परत भेटूया पुढच्या व्हिडिओत. तर चलो, बाय बाय, टेक केअर.